नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंदर मावळातील श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आज 13 डिसेंबर 2024 रोजी वाहनगाव येथे 180 विद्यार्थ्यांना मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीनं सायकल वाटप आहे. तर सायकली मिळाल्यामुळं विद्यार्थ्यांचा जो काही शैक्षणिक गुणवत्ता वाढणार आहे. या परिसरामध्ये 7 ते 8 किलोमीटरपासून विद्यार्थी पायपीट करून शिक्षण घेण्यासाठी येत असत, पण त्यांची ही गरज या विद्यार्थ्यांनी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्यासमोर मांडली होती. आज अखेर त्यांना या ठिकाणी सायकली वाटप होतात. तर आम्ही विद्यार्थ्यांकडनं जाणून घेणार. हा, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझे नाव साक्षी बाबाजी शिंदे. तर आमच्या शाळेत लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यामार्फत आज सायकल वाटप होत आहे. त्यांचे खूप खूप आभार की आमची 4-5 किलोमीटरवर आम्ही येत होतो. आमची आता पायपीट थांबणार आहे. आम्हाला अभ्यासाला वेळ देखील मिळेल व आमचा अभ्यास सुखरूप होईल. आम्ही कोणत्या उच्च पदावर जाऊ शकतो. त्यासाठी लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांचे खूप खूप आभार. मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके एक नंबर आमदार.
बरं, काय नाव, काय सांगशील?
माझे नाव अश्विनी विठ्ठल तनपुरे. मी इयत्ता नववीत शिकते. आमची जी मागणी होती सुनील अण्णा शेळके यांच्याकडे की आम्ही खूप लांबून येतो आणि आमची पायपीट जास्त होते, त्यांनी ती आमची मागणी पूर्ण केली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहोत आम्ही. धन्यवाद.
काय नाव तुझं, काय सांगशील?
माझे नाव श्रद्धा दादाभाऊ शिंदे. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सुनील अण्णा शेळके यांच्याकडे जी सायकलींची मागणी केली होती, त्यांनी ती लवकरात लवकर पूर्ण करून दिली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आम्ही ह्या शाळेवर ह्या शाळे आंदरमावळाची एक खेड्यातली शाळा आहे व तिथे विद्यार्थ्यांना 4-5 किलोमीटर अंतरावरून चालत यायला लागते. त्यामुळे त्यांची पायपीट होते. ते दुःख त्यांना खूप दम येतो. म्हणून त्यांनी या सायकली दिल्या व ते आता उच्च पदावर जाऊन कोणते तरी मोठे अधिकारी होतील. त्यामुळे सुनील अण्णा शेळके यांचे खूप खूप धन्यवाद.
तर सायकल वाटप कार्यक्रमाच्या प्रसंगी कुलस्वामिनी महिला मंचाच्या संस्थापिका सारिकाताई सुनील शेळके उपस्थित झालेले आहेत. विद्यार्थ्यांना काय शुभेच्छा द्याल?
खऱ्या अर्थानं आता ह्या विद्यार्थ्यांची पायपीट थांबलेली आहे आणि ह्या विद्यार्थ्यांची खरं तर मागणी होती, आम्ही 7-8 किलोमीटर अंतरावरनं शाळेमध्ये येतोय, कुठेतरी आमच्या अभ्यासाला आम्ही कमी पडतोय, म्हणून खऱ्या अर्थानं मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके या विद्यार्थ्यांच्या पायपीटचा विषय लक्षात घेऊन त्यांना ह्या आज भैरवनाथ विद्यालयामध्ये 180 सायकलींचं अण्णांनी वाटप केलेलं आहे. तर ह्या विद्यार्थ्यांना मी खरं पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते की आणखीन त्यांची प्रगती होत राहो आणि आपल्या मावळ तालुक्याचं नाव खूप मोठं करावं यांनी, एवढ्या शुभेच्छा देते त्यांना.
तर आंदर मावळातील युवा उद्योजक आणि युवा नेतृत्व निवृत्ती ठाकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते या शाळेचे माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल की आज मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी सायकलीचं वाटप होते?
अतिशय आनंदाचं वातावरण आहे. विद्यार्थ्यांमध्ये अतिशय उत्साह आहे आणि खूप खुश आहे ते. त्यांचं वेळ वाचेल, तोच वेळ ते शिक्षणासाठी देतील. त्यामुळे सर्वांनी सांगितल्याप्रमाणे सगळे अतिशय चांगल्या वातावरणात विद्यार्थ्यांमध्ये चेहऱ्यावरती एकदम खुशी आहे. सायकली भेटणार. आम्ही 4 दिवसापासून, बऱ्याच दिवसापासून बघतोय की आम्हाला सायकली मिळणार. त्यामुळे त्यांचं खरंच त्यांना खूप फायदा होईल याच्यामुळे. त्यामुळे आदरणीय आमदार साहेबांचे आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार.
या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक आहेत. सर, काय सांगाल की तुमची मागणी होती, आज पूर्ण होत आहे. विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे की वेळोवेळी विद्यार्थ्यांना उशीर होत असल्यामुळं तुमचीही चिडचिड व्हायची, पण आता विद्यार्थी वेळेवर पोहोचतील. काय सांगाल?
धन्यवाद देतो आमदार साहेबांना प्रथमतः, आणि विद्यार्थ्यांनीच ही मागणी, विशेष करून मुलींनी ही मागणी केली होती आमदारांकडे की दुरून यावं लागतं आणि 4-5 किलोमीटर पायी यायचं, पायी जायचं, म्हणजे वेळ जास्त जात होता येण्या जाण्यामध्ये. आणि आज ह्या सायकली उपलब्ध झाल्यामुळे त्यांचा तो वेळ वाचणार आहे आणि तो वेळ त्यांना अभ्यासाला मिळणार आहे. आणि मुलींनी भावना व्यक्त केली की आम्ही चांगलं शिकलो तर आम्ही चांगल्या पदावर जाऊ, चांगलं आमचं जीवन घडेल. आणि त्याच भावनेतून आमदार साहेबांनी या मुलींसाठी किंबहुना मुलांसाठी सुद्धा या सायकली उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि म्हणून मी आमदार साहेबांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आहेत तानाजी शिंदे सर, काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः मावळ तालुक्याचे लोकप्रिय जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके यांना खूप खूप धन्यवाद देतो. मावळ तालुक्यातील तीन मावळ आणि त्या तीन मावळांपैकी आंदर मावळ हा भाग अतिशय दुर्गम. विद्यार्थ्यांना शाळेत यायचं म्हटलं तर एसटी शिवाय दुसरा पर्याय नाही, परंतु एसटीही वेळेत येत नव्हत्या आणि हा सगळा जो काही विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती परिणाम होत होता, त्यासाठी विद्यार्थ्यांची शाळेपर्यंत येण्या जाण्याची सोय सोयीची व्हावी यासाठी अण्णांकडं ज्या काही सायकलीची मागणी केली होती आणि त्या माध्यमातून मावळ तालुक्यात तर संपूर्ण मिळालाच, फक्त आंदर मावळातील आमचा जो हा भाग राहिला होता दुर्लक्षित, तो सुद्धा दुर्लक्षित म्हणण्यापेक्षा उशिरा का होईना परंतु या तालुक्यातील आमच्याही सर्व शाळेतील या विद्यार्थ्यांना सायकली आज उपलब्ध होतात, त्याबद्दल अण्णांचं खूप खूप आभार मानतो. आणि विद्यार्थ्यांचा शैक्षणिक जो आता पुढील कार्यक्रम सुरू होईल त्याच्यामध्ये निश्चितच याचा फायदा होईल अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष काळूराम वाडेकर आहेत, काय सांगाल?
मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके, खऱ्या अर्थानं अण्णांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते या सायकलींचं वाटप झालं होतं. परंतु या 4500 सायकली वाटत असताना काही शाळा वंचित राहिल्या होत्या आणि त्यामध्ये आमची भैरवनाथ माध्यमिक विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, आज आमच्या शाळेमध्ये 180 विद्यार्थ्यांपर्यंत ह्या सायकली पोचतात. वास्तविक पाहता अण्णांना मी मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतोय की ज्यावेळेस काही गोष्टी अण्णा मनापासून करतात त्या पूर्णत्वाला नेतात आणि ते जर उदाहरण म्हणलं तर आमची या भैरवनाथ विद्यालय आणि जिल्हा परिषद शाळेचे. आणि मी या निमित्तानं ताईंना विनंती केली की अण्णा एवढ्या सायकली मुलीसाठी देतात, आज लाडकी बहीणचे देखील लाडक्या बहिणीचं लाड करतात, मग मुलींचं का नको? मग ह्या मुलींसाठी देखील त्यांनी या सायकली दिल्यात. म्हणून या मुलांनी जे काही आमच्या परिसरातले विद्यार्थी या ठिकाणी येतात 5 किलोमीटर अंतरावरून, ती मुलं पायपीट करून रस्त्याच्या कडेने चालत असताना आम्हाला मनाला कुठंतरी वेगळं वाटायचं. एक दिवस तुमच्याच माध्यमातून माजी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी निवृत्तीभाऊ ठाकरे यांनी जनरेटर दिला आणि त्या निमित्तानं मुलांची पायपीट थांबावं हा प्रश्न आम्ही तुमच्यापुढे उपस्थित केला. नक्की तुम्ही त्याला योगदान म्हणून आज अण्णांनी त्या गोष्टीला योगदान दिलं आणि आमच्या सर्व पालकांच्या वतीनं, आमच्या सर्व माता भगिनींच्या वतीनं आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं अण्णांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि अण्णा मंत्री व्हावं अशी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
तर या ठिकाणी आंदर मावळाचे नेते नारायण ठाकर आहेत, काय सांगाल?
सर्वप्रथम कार्यसम्राट जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके साहेबांना गावच्या वतीने आणि भागाच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो. 1996ला दिलीपजी टाटिया यांनी ही शाळा सुरू केली. खरं तर आंदरमावळातली ह्या पट्ट्यातली एकमेव महाविद्यालय विद्यालयाची शाळा आहे आणि असं असताना खांडी ते इकडं आणि वडेश्वरवरती असे जवळजवळ 10-20 किलोमीटरच्या परिसरातील मुलं मुली या ठिकाणी येत असताना या मुलांना येणं जाणं आणि ST वेळेवर नसतं. या वेळेला काय कशी अडचण आहे या मुलींना ज्या वेळेला विद्यार्थ्यांना तक्रार केली की साहेब आम्हाला अडचण येते, परंतु सुनीलांना शेळके साहेब असा माणूस आहे की ज्ञानेश्वर महाराजांनी म्हणल्याप्रमाणे जो जो वांछील तो ते लाहो प्राणी जात सकळ. त्याच पद्धतीने सुनीलांनाचं काम आहे की खरं तर काही कोणी मागा आणि त्यांनी नाही म्हणावं अशी कधीच परिस्थिती निर्माण होत नाही आणि त्या दृष्टीने आज या ठिकाणी सायकलीचं वाटप विद्यार्थ्यांना होतं. मनापासून अण्णांना धन्यवाद देत असताना अण्णांच्या कार्याला अशाच पद्धतीने यश येवो अशी परमेश्वराला चार प्रार्थना करतो.
काय नाव, काय सांगाल?
मी प्रकाश पवार.
झाले बहु होतील बहु परी तुझं सम. मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून भैरवनाथ महाविद्यालय वानगाव, जिल्हा परिषद शाळा वानगाव या दोन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांना 4 ते 5 किलोमीटरवरनं पायपीट होत होतं. त्या अनुषंगाने भैरवनाथ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक कसबे सर तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शिंदे सर यांनी काही आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष काळूराम वाडेकर असतील यांच्याकडं मागणी केली. काळूराम वाडेकरांनी कायम अण्णाकडनं पाठपुरावा केला. ह्या सायकली मुलांना सायकली मिळावीत ह्या अनुषंगाने खूप प्रयत्न केले, पण कर्ण कुणी पाहिला नाही, पण कर्ण वाचला. आज अण्णांच्या भूमिकेमध्ये पाहिलं ते एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून या तालुक्याचे लोकप्रिय आमदार म्हणून यांचं नाव घेतलं जातं. आज अण्णांच्या माध्यमातून ह्या 300 ते 350 मुलांचं पायपीट थांबणार आहे आणि ह्या मुलांचे, ह्या ग्रामीण भागातल्या सर्व पालकांचं हे आशीर्वाद ह्या अण्णांच्या पाठीशी सदैव राहतील. आणि ह्याच माध्यमातून अण्णांना पुढल्या भविष्यामध्ये आज तालुक्याची मागणी आहे का अण्णांना मंत्रिपद मिळावं आणि ह्या मुला मुलींच्या आशीर्वादाने अण्णा मंत्री झालेले पाहायचंय, एवढी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
तर बरेचसे पालक आहेत, शेकडोच्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पालक म्हणून या ठिकाणी पालकांना काय वाटते आम्ही जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगा?
मी भीमाजी गुलाब पिंगळे, डावली. प्रथमतः सुनील अण्णा शेळके यांचं कोणत्या पद्धतीने आभार मानावं हेच समजत नाही. आमच्यासारख्या गोरगरीब कष्टाळू व्यक्तीचं महत्त्वपूर्ण जाणून घेणारा असा आमदार आज आम्ही कधी पाहिला नव्हता. असा आमदार आमच्या तालुक्याला लाभला आणि आज या शाळेच्या विद्यार्थ्यांनी मागणी केली आणि ती मागणी सुद्धा त्यांनी अस्तित्वात आणून इथं समोर आज आमच्या समोर दिसतंय आम्हाला की जे मागितलं ते मिळालेलं आहे. त्यामुळं सर्व पालकांच्या वतीनं, सर्व जमलेल्या बंधू भगिनींच्या वतीनं मी अण्णांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.
मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं तालुक्यामध्ये 4500 सायकलीचं वाटप करण्यात आलं. पण या ठिकाणी जे आंदर मावळातील जी श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय आणि जिल्हा परिषद शाळा जी वाहनगाव या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. आणि वाटपच्या प्रसंगी कुलस्वामिनी महिला मंचाच्या संस्थापिका मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या सुविद्य पत्नी सारिकाताई सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि ते विद्यार्थ्यांना या ठिकाणी सायकल वाटप करत आहेत. सर्व पालक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि पालकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे की त्यांच्या विद्यार्थ्यांचा होणारी जी पायपीट आहे ही पायपीट या ठिकाणी थांबणार आहे.
MAVAL 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.